नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जसे की आपण थंबनेलवर बघितलेच असेल, आता नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. आतापर्यंत तर आपण बऱ्याच योजनांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. जसे की एक जानेवारीपासून तर मुख्यमंत्री साहेबांनी अकरा नवीन योजना आणलेल्याच होत्या, पण आज आपण बघणार आहोत नवीन योजना, तर जी आहे Child पेन्शन योजना. तुमच्या मुलांना मिळणार पेन्शन. हो, आता दोन हजार पंचवीसमध्ये Child पेन्शन योजना ही सुरू झालेली आहे. केंद्र सरकारने सुरू केली आहे बाल पेन्शन योजना. तर काय आहे ही बाल पेन्शन योजना आणि यामध्ये सर्व काय आहे, सर्व अटी आहे, काय नियम आहे, काय पात्रता आहे आणि तुमच्या मुलांबद्दल ही योजना कशी आहे, सविस्तर आपण या योजनेबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर Child पेन्शन योजना जी आहे ती शून्य ते अठरा वयोगटातील मुलांकरिता आहे आणि या योजनेचे नाव आहे N P S वात्सल्य योजना म्हणजेच बाल पेन्शन योजना. तर लहान मुलांसाठी ही योजना आहे, शून्य ते अठरा वयोगटातील मुलांसाठी. आणि आईवडील आता आपल्या मुलांचे भविष्य करणार आहे आता सुरक्षित, कारण की आता केंद्र सरकार घेऊन आलेले आहे बाल पेन्शन योजना. म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये ही आता योजना सुरू झालेली आहे, ती आहे Child पेन्शन योजना. कारण की आता सर्व पॅरेंट्स तुम्ही आता निश्चिंत व्हा, मुले अठरा वर्षाचे झाल्यानंतर हे खाते नियमित करू शकणार आहेत. हे म्हणजे शून्य ते अठरा वर्षापर्यंत आईवडील हे खाते सुरू चालवणार आहेत आणि अठरा वर्षाचे झाल्यानंतर हे खाते मुले स्वतः नियमित करू शकणार आहेत. Child पेन्शन योजनामध्ये अठरा वर्षानंतर हे खाते मुले नियमितपणे सुरू करू शकतात, सुरू ठेवू शकतात. तर केंद्र सरकारने आणलेली ही योजना जी आहे ती आता लहान मुलांसाठी बाल पेन्शन योजना आहे. तर या योजनेबद्दल सर्व आपण सविस्तर तर जाणून घेणारच आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, हां, कारण की अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा, दरमहा गुंतवा हजार रुपये आणि बनवा आपल्या मुलांना कोट्यधीश. जर तुम्ही एक हजार रुपये एका महिन्याला जर गुंतवले, म्हणजे दरमहा जर तुम्ही एक हजार रुपये गुंतवले तर तुमचा मुलगा याने कोट्यधीश होणार आहे. तर दरमहा एक हजार रुपये गुंतवल्यानंतर कोट्याधीश रुपये कसे होतील तेच आपण आता पुढे स्पष्ट आणि एक्सप्लेन म्हणजे सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. तर काय आहे बाल पेन्शन योजना आणि काय आहे Child पेन्शन Child पेन्शन योजना? तर बघा, जर आता चिमुकल्यांचे भविष्य काय होणार तर सुरक्षित होणार. आता तुमच्या चिमुकल्यांचे भविष्य हे सुरक्षित होणार आहे बाल पेन्शन योजनेमुळे, कारण की केंद्र सरकार घेऊन आलेली आहे लहान मुलांसाठी ही बाल पेन्शन योजना. तर यामध्ये काय आहे, कसे आहे, किती तुमचे एक हजार रुपये जर तुम्ही गुंतवले तर त्याच्यानंतर किती होणार? केंद्र सरकारकडून योजनेला सुरुवात झालेली आहे. एकोणीस वर्षापुढील मुले करू शकतात खाते कंटिन्यू, पुढे ते नियमित करू शकतात. तर बघा, आता पाल्याचे आपल्या मुलांचे भविष्य हे सुरक्षित करू शकणार आहे. तुमची मुले बघा, तुमची मुले जर अठरा वर्षाच्या पुढील असतील तर मुले हे खाते आता नियमित करू शकतील. या योजनेच्या माध्यमातून पालक आता आईवडील आता आपल्या मुलांचे भविष्य हे सुरक्षित करू शकणार आहेत. तर केंद्र सरकारने ही योजना आणलेली आहे. याचा मुलांना कसा फायदा होणार आहे, चला तर मग आपण आता जाणून घेऊयात. तर अतिशय आनंदाची बातमी आहे, आता तुमच्या मुलांनाही मिळणार आहे पेन्शन. महिन्याला गुंतवा हजार रुपये आणि मुले होतील कोट्याधीश. तर बघा, अशामध्ये आता सगळीकडे जे पेन्शनचं जे राडा चालला होता, जे मोर्चे चालले होते, अशामध्येच आता या केंद्र सरकारने चिमुकल्यांसाठी ही बाल पेन्शन योजना आणलेली आहे. तर तुमच्या चिमुकल्यांचे भविष्य आता होणार आहे उज्ज्वल. आता तुमच्या चिमुकल्यांचे भविष्य काय होणार, सुरक्षित होणार, कारण की केंद्र सरकार घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची योजना. तर बघा, सर्वदूर तर हे पेन्शनचा जो राडा चालला होता, जे तुम्ही बघतच आहात स्क्रीनवर, पेन्शनबद्दल जे घमासान सुरू होते, तत्पूर्वीच त्यामध्येच आता केंद्र सरकारने लहान मुलांसाठी ही पेन्शन योजना आणलेली आहे. आणि बघा, मात्र अशातच आता केंद्र केंद्र सरकार घेऊन आली आहे लहान मुलांसाठी ही बाल पेन्शन योजना ही सुरू केली आहे. N P S बा वात्सल्य योजना असे या योजनेचे नाव आहे. मुले अठरा वर्षाचे पूर्ण झाल्यावर मुले हे खाते नियमित करू शकतात. पालकांना आता आपल्या मुलांच्या भविष्याची तरतूद म्हणून निवृत्ती वेतन खाते उघडता येणार आहे. या योजनेमुळे पालकांना आता आपल्या पाल्याचे भविष्य सुरक्षित करता येणार आहे. तर कसे उघडणार हे खाते? तर तीन प्रकारे आपण हे खाते उघडू शकतात. पहिला प्रकार आहे ऑनलाईन पद्धतीने. ऑनलाईन माध्यमातून तुम्ही तुमच्या पाल्यासाठी हे N P S वात्सल्य योजनेसाठी तुम्ही त्याच्यासाठी खाते उघडू शकतात. आणि दुसरं आहे बँक शाखा. बँकेच्या माध्यमातून तुम्ही कोणत्याही बँकेमध्ये जर खातं उघडलं तुमच्या पाल्यासाठी तरीसुद्धा हे चालणार आहे. आणि तिसरी पद्धत आहे, तिसरा प्रकार आहे टपाल खाते. तुम्ही पोस्टामध्ये सुद्धा तुमच्या जे तुमचं बाळ जन्माला आलं की तुम्ही लगेच तुमच्या मुलासाठी किंवा मुलगी असो किंवा मुलगा असो त्याच्यासाठी तुम्ही लगेच पोस्टामध्ये सुद्धा अकाउंट उघडू शकतात. तर N P S वात्सल्य योजनेमध्ये खाते उघडू शकतात. काय आहे ही योजना बघूया मग आपण आता सविस्तर. हां, पहिलं आहे केंद्राची N P S वात्सल्य योजना सुरू होणार. दुसरं आहे आता शून्य ते अठरा शून्य ते अठरा वयोगटातील मुलांसाठी बाल पेन्शन योजना आहे. आणि तिसरं आहे बघा, प्रत्येक महिन्याला कमीत कमी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त अमर्यादित रुपये म्हणजे तुम्ही यामध्ये रक्कम म्हणजे रुपये तुम्ही गुंतवू शकतात. आणि मुलांच्या अठरा वर्षापर्यंत हे खाते पालक चालवणार आहे. आणि नंतर म्हणजे एकोणीस वर्षापासून म्हणजेच अठरा वर्षानंतर आणि एकोणीस वर्ष लागलं मुलाला की <coughs> तेव्हापासून हे मुलांच्या नावावर हे खाते होणार आहे. आणि बघा, वयाच्या एकोणीस ते साठ वर्षापास वर्षापर्यंत मुलांनी दरमहा एक हजार रुपये गुंतवले तर महिन्याला किमान एक हजार तर कमाल अमर्यादित रुपये जमा करता येणार. तर नंतर काय, तर बघा एक हजार रुपये जर गुंतवले तुम्ही तर साठ वर्षाच्या कालावधीत N P S वात्सल्य योजनेत तुम्हाला सात लाख वीस हजारांची गुंतवणूक होईल. तर मुलांच्या अठरा वर्षापर्यंत हे खाते पालक चालवतील, बरोबर आहे. आणि बघा एक हजार रुपये जर तुम्ही दरमहा गुंतवले तर साठ वर्षाच्या कालावधीत बघा एकोणीस ते साठ वर्षापर्यंत मुलांची दरमहा त्यात एक हजार रुपये गुंतवले तर त्यांना म्हणजे एकूण साठ वर्षांच्या कालावधी म्हणजे जेव्हा तुमचं मूल साठ वर्षाचं होईल तेव्हा N P S वात्सल्य योजनेत सात लाख वीस हजारांची गुंतवणूक होणार आहे. जर तुम्ही एक ला एक हजार रुपये जर तुम्ही दर महिन्याला गुंतवले मूल जन्माला आल्याबरोबर तर ते साठ वर्षाचं होईपर्यंत तर त्याचं किती होणार, सात लाख वीस हजारांची गुंतवणूक होईल आणि त्यातून तुम्हाला तीन कोटी शहात्तर लाखांचं व्याज मिळणार आहे. तर त्यातून तुम्हाला शहात्तर कोटी वीस तीन कोटी शहात्तर लाखांचं व्याज हे मिळणार आहे. बघा एकूण साठ वर्षांच्या कालावधीत N P S वात्सल्य योजनेत सात लाख वीस हजारांची गुंतवणूक होणार आणि वयाच्या एकोणीस ते साठ वर्षापर्यंत मुलांनी दर हजार दरमहा एक हजार रुपये जर गुंतवले तर त्यांचे किती होणार साठ वर्षाचे होईपर्यंत? बघा, तुम्हाला जवळपास तीन कोटी शहात्तर लाखांचं व्याज हे मिळणार आहे. जेव्हा तुमचं मूल हे साठ वर्षापर्यंत पर्यंत त्या जर तुम्ही म्हणजे ती रक्कम तिथेच जर बँकेत जर ठेवली तर तुम्हाला किती मिळणार ते तीन कोटी शहात्तर लाख आणि तुमचा एकूण कॉर्पस तीन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये असा जमा होणार आहे. तुमचा टोटल जो आहे तो एकूण कॉर्पस होणार तीन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये. तर बघा, समजा वयाच्या साठाव्या वर्षानंतर तुमच्या मुलांनी सर्व पैसे म्हणजे ॲन्युइटी प्लॅनमध्ये गुंतवून पेन्शन घेतल्यास, वयाच्या साठाव्या वर्षानंतर तुमच्या मुलांनी सर्व पैसे ॲन्युइटी प्लॅनमध्ये गुंतवून पेन्शन घेतल्यास असे समजून त्या प्लॅनमध्ये व्याजदर फक्त पाच ते सहा टक्के असला तरी मुलांना वर्षाला एकोणीस ते बावीस लाखांचं व्याज मिळेल. बघा, त्या प्लॅनमध्ये व्याजदर फक्त पाच ते सहा टक्के असला तरी मुलांना वर्षाला एकोणीस ते बावीस लाखांचं व्याज मिळणार आहे. म्हणजेच व्याजाच्या या रकमेमुळे दरमहा दीड ते दोन लाख रुपये हमीची पेन्शन म्हणून तुम्हाला मिळणार आहे. व्याजाचा या रकमेमुळे दरमहा दीड ते दोन लाख रुपये हमीची पेन्शन म्हणून तुम्हाला मिळणार आहे. या योजनेत आई वडील मुलांच्या निवृत्ती निधीसाठी पैशांसाठी बचत करू शकतात. त्यामुळे तुमच्या मुलांच्या भविष्याची आता चिंता दूर करण्यासाठी आजच या योजनेत पैसे गुंतवू शकतात. मात्र मात्र योजनेचे सर्व दस्तऐवज वाचून, सर्व माहिती जाणून, नियम आणि अटी सर्व जाणून समजूनच पैशाची गुंतवणूक करा आणि आपल्या पाल्याचा भविष्यासाठी योग्य निर्णय घ्या आणि भविष्य सुरक्षित करा. आणि हे जे आहे N P S वात्सल्य योजना, याबद्दल तुम्ही म्हणजे सर्व जाणून घ्या आणि त्याबद्दल तुम्ही त्या योजनेचा फायदा घ्या, लाभ घ्या, कारण की तुमच्या पाल्याचं यामध्ये भविष्य हे अतिशय सुरक्षित होणार आहे. तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी ही अत्यंत म्हणजे फायदेशीर ही योजना आहे, जी आहे N P S वात्सल्य योजना, बाल वात्सल्य मुलां लहान मुलांसाठी म्हणजे Child पेन्शन योजना आहे आणि N P S वात्सल्य योजना आहे. तर अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. सर्व जणांना, सर्व बहिणींना, सर्व भाऊंना, सर्व प्लीज कृपया करून व्हॉट्सॲपला, फेसबुकला, सगळीकडे हा व्हिडिओ कृपया करून सगळ्यांना पाठवा की जेणेकरून या योजनेचा लाभ सगळ्यांपर्यंत पोहोचेल, गोरगरिबांपर्यंत पोहोचेल, ग्रामीण भागातील सर्व महिलांकडे, सर्व भावांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. म्हणून कृपया करून हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि कृपया करून चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि तुम्ही ऑल ऑप्शनवर टच करा, ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला असेच व्हिडिओ या यूट्यूब चॅनलचे असेच सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसतील. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी कमेंट करा. हां, thank you very much.